नमस्कार, श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय atal bihari vajpayee यांच्या जयंतीनिमित्त आयोजित तसेच आपले सरकार माननीय श्री रामशेठ गावडे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन व ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान माननीय श्री संजय दादा घुंडरे पाटील, अध्यक्ष, आध्यात्मिक समन्वय आघाडी, पश्चिम महाराष्ट्र, भारतीय जनता पार्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित ॲडव्होकेट गणेश सांडभोर, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा भाजपा, किरण येळवंडे, शहराध्यक्ष, संकेत वाघमारे, उपाध्यक्ष, आळंदी भाजपा, ज्ञानेश्वर बनसोडे, सरचिटणीस, राहुल घोलप, उपाध्यक्ष, पदवीधर आघाडी, खेड तालुका, बंडू नाना काळे, कार्याध्यक्ष, अमोल विरकर, उपसरपंच, केळगाव, सुरेश झोबांडे, खनिजदार, वासुदेव मुंगशे आदी उपस्थित होते.
अटलजींच्या जयंतीच्या निमित्तानं जनसंघापासून तर आजपर्यंतची जर पक्षाची वाटचाल जर पाहिली तर अतिशय दैदिप्यमान अशी वाटचाल आजपर्यंत पक्षाची भारतीय जनता पार्टी झालेली आहे. एक की भारतीय जनता पार्टी किंवा जनसंघ त्याच्या आधी हा देशामध्ये राजकीयदृष्ट्या अस्पृश्य म्हणून मानला जायचा. सत्याहत्तर साली ज्यावेळेस इंदिराजींच्या विरोधात लाट आली आणि त्याच्यामध्ये सर्व पक्षांनी एकत्र व्हायचं ठरवलं इंदिराजींच्या विरोधात, त्यावेळेस सगळे पक्ष एकत्र झाले जनता पार्टीच्या नावाखाली. त्यामध्ये जनसंघ देखील त्याच्यामध्ये विलीन झाला. परंतु काही समाजवादी विचारसरणीच्या लोकांनी जनसंघाच्या लोकांना तुमचं दुहेरी पक्ष सदस्यत्व किंवा तुमची दुहेरी भूमिका आहे की तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबरोबर आहात, त्यामुळे तुमचं आमचं जमणार नाही, अशा पद्धतीची अस्पृश्यतेची वागणूक तत्कालीन समाजवादी लोकांनी दिली आणि मग त्याच्यातून एक संघर्ष घडला आणि ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची त्यातनं उदय झाला. मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि अटलजी बिहारी वाजपेयी हे पक्षाचे प्रथम पक्षाध्यक्ष झाले. त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे काम करायचं म्हटलं, गणेशरावजी साक्षीदार आहेत की अतिशय अवघड असं काम होतं. कुणी भारतीय जनता पार्टीमध्ये यायला तयार नसायचा. कुणाला भारतीय जनता पार्टी या या म्हणणं पक्षाचं जर पावती पुस्तक जर घेऊन गेलं, त्या काळामध्ये ऑनलाईन वगैरे काही नव्हतं, एक सदस्य नोंदणीचं पुस्तक असायचं आणि ते घेऊन गेलं तर लोक म्हणायचे आमचे गपचूप पैसे तुमच्याकडे ठेवा पण आम्हाला सदस्य करू नका.
आम्हाला कुठल्या व्यासपीठावर घेऊ नका. चुकून आमच्यासारखा संपतराव सारखा भारतीय जनता पार्टीमध्ये आला तर नात्यागोत्या लोकांच्या लोकांमध्ये देखील हेटाळी केली जायची. अरे याच्या का डोक्यावर परिणाम झालाय का, हे मी सुद्धा स्वतः अनुभवलेले आहे. आणि अशा काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचा सन्मान झाला पाहिजे असं देखील भारतीय जनता पार्टीने ठरवलं. आणि त्याला अनुषंगूनच रामशेठ गावडे यांनी एक दोन तीन दिवसापूर्वी निर्णय घेतला की आपण देखील आळंदी शहरामध्ये, आळंदी शहरातील आणि या पंचक्रोशीतील ज्या ज्या कार्यकर्त्यांनी काम केलंय त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करू आणि एक लोकांना आपण बांधिलकी आपली लोकांप्रती आहे म्हणून या ठिकाणी माझं स्वतःचं निवासस्थान या ठिकाणी मी जनतेकरता उपलब्ध करून देईन. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक नागरिकांची सुखदुःख जी असतील ती सोडवली जातील, त्यांना विविध शासनाच्या योजना या ठिकाणी दिल्या जातील. ही जी भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे, दीनदयाळजींची संकल्पना आहे की शेवटच्या घटकापर्यंत माणसाला जाऊन त्या माणसाचं सुखदुःख दुःख हरण करून त्याला समाजामध्ये आणलं पाहिजे, अशा पद्धतीची दीनदयाळजींची जी उपाध्यायांची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेला अनुसरून राज्याचे आपले निमंत्रित कार्यकारिणीचे विशेष सदस्य रामशेठ गावडे पाटील यांनी हा निर्णय घेतला. मी त्यांचं सर्व आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. कारण राजकारणामध्ये नुसतं राजकारण करणारे असंख्य लोक आहेत, परंतु जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन जनतेच्या स्तर सामान्य माणसाचा स्तर उंचावून त्यांना मदत करणारी रामशेठ सारखी फार कमी माणसं आहेत. आणि म्हणून स्वतःचं या ठिकाणी निवासस्थान उपलब्ध करून, खरं तर एवढा मोठा हा फ्लॅट आहे, इथं कोणी सहज आठ दहा हजार रुपये भाडं देतील, लाख दीड लाख रुपये कुणी देखील या ठिकाणी डिपॉझिट देतील. रस्ते रोड टच आहे, एखाद्या या ठिकाणी व्यवसाय देखील त्यांना इथे चालू करता येईल. एखाद्या ऑफिसला जर दिलं तर वीस पंचवीस हजार रुपये त्यांना उत्पन्न त्यातनं वेगळं मिळू शकेल. परंतु आपल्या अंतःकरणातली जी भावना आहे जनतेच्या प्रती, की जी त्यांच्या कुटुंबाचं देखील ही परंपरा आहे, त्यांच्या कुटुंबामध्ये अनेक वर्ष लोक सरपंच होते, अनेक गाव गाववाड्यामध्ये त्यांचं काम करणारे लोक होती आणि नाना तर आध्यात्मिक क्षेत्रात आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत. अशा या चांगल्या चांगल्या रामशेठ असल्यामुळं त्यांच्यावर देखील त्या विचाराचा निश्चितपणाने आहे आणि त्यातून त्यांनी ही संकल्पना राबवली. इथं प्रत्येक कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, शहराध्यक्ष आमचे किरणराव येळवंडे यांनी देखील त्याला संमती दिली, त्यांचं देखील मी किरणरावचं आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो की त्यांनी देखील या ऑफिसच्या कामाकरता आम्हाला परवानगी दिली. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांना विनंती की लोकांच्या अडीअडचणी असतील या ठिकाणी त्यांनी आता एक माणूस ठेवून, कॉम्प्युटर ठेवून शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना ते या ठिकाणी लोकांना देणार आहेत. आपण देखील त्या कामामध्ये सगळ्यांनी मदत करावी अशीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि यानंतर बरेच अचानक अल्प कार्य अल्प वेळात कार्यक्रम ठरलाय. आज लग्नाची तीथ आहे, बरेचसे कार्यक्रम आहेत, म्हणून ज्येष्ठ काही कार्यकर्ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. पण प्राथमिक स्वरूपामध्ये एक दोन तीन कार्यकर्त्यांचा या ठिकाणी रामशेठ गावडे पाटील आणि भारतीय जनता पार्टी आळंदी शहराच्या वतीनं त्यांनी केलेल्या त्यागाचा सन्मान म्हणून या ठिकाणी या बंडूनाना या सन्मान या ठिकाणी होतोय. या ठिकाणी आळंदी शहराचे कार्याध्यक्ष बंडूनाना देखील या ठिकाणी आले. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आमचे गणेशराव सांडभोर साहेब आहेत. मी या ठिकाणी सगळ्यांचा नामोल्लेख करून वेळ घेऊ इच्छित नाही, कारण लग्नाची तिथी आहे, सगळ्यांना आता कुठं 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 ना कुठे साखरपुड्याला जायचंय, म्हणून मी या ठिकाणी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी रामशेठ यांना विनंती करतो की या ठिकाणी जे पत्र दिले ते पत्र या या ठिकाणी पत्र वाचून आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला शुभेच्छा पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट आमचे जवळचे मित्र गणेशराव सांडभोर यांनी करावं असं मी त्यांना.